सभापती महोदय कोल्हापूर सांगली जिल्ह्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा विषय आहे आलमटीच्या उंची संदर्भात सातत्यानं चर्चा त्या ठिकाणी होते आणि मधल्या काळामध्ये काही निर्णय आलमटीच्या संदर्भात झाले आपण उत्तरात पहिल्या पानावर मंत्री मोदय लवाद दोनच्या सन दोन हजार तेरामध्ये जाहीर केलेल्या निवाड्यानुसार कर्नाटक शासनास आलमटी धरणाची उंची पाचशे चोवीस पॉईंट दोनशे छप्पन मीटरपर्यंत वाढवण्यास परवानगी दिली आहे तथापि सर्वोच्च न्यायालयाने सोळा नऊ दोन हजार अकरा रोजी लवाद दोनच्या निर्णय स्थगिती दिल्या म्हणजे मला कळ हे प्रिंटिंग मिस्टेक आहे का काय माहीत नाही कारण की तेराचा निर्णय आणि अकराला स्थगिती हे मला त्याचा खुलासा काय झाला नाही परंतु त्याला पुढं स्थगिती किंवा काय आपण मागच्या वेळी देखील याच सभागृहामध्ये दे, मंत्री केंद्र आपण सुप्रीम कोर्टामध्ये या ठिकाणी जाणार असं सांगितले आंध्र प्रदेश तेलंगणा गेले ते पाणी वाटपाबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं आहे पाणी वाटपाचा त्यांचा जो वाद आहे त्या संदर्भात गेलेला आहे उंची संदर्भात नाही आहे त्यामुळे स्पेसिफिक उंची संदर्भात आपण या ठिकाणी जाणार आहोत का हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हायड्रॉलॉजी उत्तराखंडचा अहवाल कधी मिळणार आम्ही गेले दोन तीन वर्षे वाट बघतोय त्याचं कधी तो अहवाल मिळणार त्याची त्याच्या खुलासा आपल्याकडून व्हावा केंद्रामध्ये बैठका दोन वेळा तारखा ठरल्या परंतु त्या बैठका झाल्या का नाही याचा खुलासा होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे गरज असेल तर आपण केंद्राला एखादं शिष्टमंडळ घेऊन जाऊन भेटणं या ठिकाणी गरजेचं आहे असं मला वाटतंय तीन हजार हरकती सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या अलमट्टी संदर्भात केंद्राकडे आम्ही त्या ठिकाणी मंत्री महोदय पाठवलेल ते हरकतही तुमच्याकडे आल्या असं तुमचं म्हणणं आहे त्याचा खुलासा आपण काय करणार आहोत आणि स्पेसिफिक माझा प्रश्न आहे वडनेरी समिती जी मागच्या काळामध्ये अपॉइंट केली होती त्यांचं म्हणणं आहे की या अलमटीच्या उंचीचा आणि पुराचा काय संबंध असं नाही आहे या उंचीमुळं निश्चितपणे सांगली कोल्हापूरला महापुराचा फटका बसणार आहे आणि त्यामुळे वडनेरी समितीतले काही निष्कर्ष ठीक आहेत नदीमध्ये अतिक्रमण झालं बंधारे आपण बांधले तिथं वेगळ्या पद्धतीचे पूल बांधायला पाहिजे होते वगैरे हे मान्य परंतु आलमट्टी संदर्भातलं आपण स्वीकारलं का नाही स्वीकारलं या पाच गोष्टीचा खुलासा व्हावा अशी माझी अपेक्षा असणार मान्य मंत्री मोदय सभापती मोदय सन्मान्य सदस्य सतेज पाटील साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे तर म्हणजे या विषयाबद्दल अनेक वेळा जा चर्चा झाली त्या संबंधीची बरीच माहिती सभागृहामध्ये सभागृहाच्या बाहेर उपलब्ध आहे आणि आपण जर त्याचा प्रवास पाहिला आपण जो मुद्दा सांगितला त्या याच्यामध्ये दोन हजार पहिला जो मुद्दा आपण उपस्थित केला आहे तो स्थगितीबद्दलचा आहे दोन हजार दहामध्ये लवादाने जो निर्णय दिला त्यामध्ये खरं म्हणजे अंतरिम निर्णय तो दोन हजार तेरामध्ये त्याला स्थगिती मिळालेली आहे सभापती मोदी पण मी जरा दोन मिनटं आपले घेतो की जो प्रवास आहे या संख्या प्रक्रियेचा तर म्हणजे दोन हजार दोन मध्ये आपल्या शासनामार्फत धरणाच्या उंची वाढवण्याकरता पहिल्यांदा आपण त्याला विरोध नोंदवला होता दोन हजार मध्ये द्वितीय कृष्णा पाणी तंटा स्थापना झाली आणि त्यामध्ये आलमट्टी उंची अलमट्टी धरणाच्या उंची वाढीबाबत चौदा इशू त्या ठिकाणी निश्चित करण्यात आले होते आणि शासनाने आपल्या त्या संपूर्ण मुद्द्यांबाबत दोन हजार पाच रोजी त्यामध्ये आपल्या लवादापुढे म्हणणं दाखल केलं होतं अध्यक्ष सभापती महोदय अलमटी धरणामध्ये पाचशे नऊ मीटर पेक्षा जास्त पाणी साठवण्यात साठवण्यात करण्यात येऊ नये साठवण करण्यात येऊ नये अशा प्रकारची आपली मागणी होती सभापती मोदय दोन हजार तीस बारा दोन हजार दहा रोजी अलमटी धरणामध्ये पाचशे चोवीस पॉईंट दोनशे छप्पन मीटर पाणी पातळीपर्यंत पाणी साठवण्याच्या करता लवादाना मान्यता दिली आजचा प्रवास नाही हा हा पाचचा दहा दहाचा अकराचा बाराचा तेराचा ते सबसिक्वेंट त्या त्यावेळेच्या सरकारांमध्ये सुद्धा या संदर्भात प्रक्रिया सुरू आहे प्रक्रिया सुरू होती त्यामुळे आज जे काही असं भासवण्याचा प्रयत्न होतो की आता सरकार यामध्ये काही करत नाही याच्यामध्ये कुठल्या प्रकारची प्रक्रिया होत नाही समपत्तीमध्ये असं नाही आहे आणि म्हणून जो काही निर्णय सर्वोच्च न्यायालयामध्ये झाला सर्वोच्च न्यायालयामध्ये मग आंध्र प्रदेश तेलंगणा सरकार त्यामध्ये गेलं आहे त्यामध्ये दोन हजार यामध्ये सर्वोच्च नारायणने त्याला स्थगिती दिली आणि मग याच्यामध्ये सरकारने काय करावं या संदर्भामध्ये बंडी पाटील साहेब आपल्याला कल्पना असेल की आपल्या सरकारमध्ये एक मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन झाली होती अकरा साली आणि त्यामध्ये आता लवादापुढे पुन्हा या करत जाण्याची आवश्यकता नाही असं त्यामध्ये निर्णय झाला अकरा साली परंतु यामध्ये पुन्हा एकदा सरकारच्या माध्यमातून तरी आपल्या लवादापुढे आपले जे काही मुद्दे मांडले गेले होते त्या मुद्द्यांमध्ये उंची वाढ होण्याच्या बरोबर काही बाकीचे मुद्दे होते त्या संदर्भामध्ये जो निर्णय आपल्या बाजूने लवादाने दिला होता तो कंटेस्ट करू नये सर्वोच्च न्यायालयामध्ये म्हणून आपण कॅव्हेडे दाखल केलेली आहे दोन हजार चौदा साली ती कॅबिनेट दाखल झाली सभापती मोदय यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक चार दोन हजार एकोणीस रोजी या संदर्भामध्ये विशेषानुमती याचिका जोडून एकत्रित सुनावणी घेण्याचा एकत्रित सुनावणी घेण्याचा निर्णय दिला म्हणजे एकवीस एकवीस एकोणतीस अकरा दोन हजार एकवीस बावीस दहा एक दोन हजार बावीस दोन हजार तेवीस रोजी ती सुनावणी झाली यामध्ये या बाबतीमध्ये कुठल्याच परिस्थितीमध्ये या धरणाच्या उंची वाढीला शासनानं आपला सातत्याने विरोध नोंदवलेला आहे तो मागच्या सरकारमध्ये नोंदवलेला आहे विद्यमान सरकारमध्ये ती प्रक्रिया सुरू आहे सभापती महोदय याच्यामध्ये ज्यावेळी प्रत्यक्ष सुनावणी होईल सु त्या सुनावणी सुरू होते त्यामध्ये आपली विशेष स्पेशल काउन्सिल शेखर नाफाडे साहेबांना आपण त्यासाठी नेमलेला आहे त्यांनी आपली भूमिका त्यामध्ये मांडतायत आणि त्यामुळे याकरता विशेष करून सरकारमध्ये सरकार म्हणून सरकार जी काही भावना या ठिकाणी आपण व्यक्त करताय ती मागच्या आपण जे म्हणतात ती सरकारमध्ये आणि आताच्या प्रक्रियेमध्ये त्यामध्ये कुठलाही फरक आपण केलेला नाही आहे भावना तीच आहे जो आपण रौरकीचा जो इंडियन इन्स्टिट्यूट हायड्रॉलॉजीचा उल्लेख केलेला अहवालासंदर्भात त्यांनी आतामध्ये एक अंतरिम अहवाल दिला आपल्याला की आम्हाला आणखी मुदत पाहिजे या विषयात अभ्यास करण्याबद्दल आम्ही त्यांना आग्रह केलेला आहे की तातडीनं लवकर ते लवकर तो अहवाल द्यावा कारण ज्यावेळेला अंतिम सुनावणी सुरू होईल सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याचा उपयोग आपल्या त्यासाठी होणार आहे म्हणून आमचा आग्रह आहे सभापती मोदय तिसरा जो मुद्दा या ठिकाणी आपण उपस्थित केलेला आहे मला वाटतं अजून त्या वडनेरी समितीबद्दलचा तर वडनेरी समितीने जो पहिल्यांदा जो काही अहवाल सादर केला त्यामध्ये त्याचा परिणाम ना होत नाही वगैरे असं उल्लेख केला होता नंतर परत वडनेरी समितीने पुन्हा एक अहवाल दिला आम्हाला की याच्यामध्ये विस्तृत माहिती आणखीन घ्यावी लागेल आम्ही जे पहिले निष्कर्ष दिलेले आहेत ते काही योग्य नाहीत योग्य नाही म्हणण्यापेक्षा अजून विस्तृत आम्हाला त्या त्याची माहिती घ्यावी लागेल त्याचा अभ्यास करावा लागेल आणि या संदर्भामध्ये म्हणून अद्याप सभापती महोदय मला वाटतं की आता सध्या सरकारच्या स्तरावर जी प्रक्रिया सुरू आहे ती अलमट्टी धरणाच्या संदर्भामध्ये जी काही आता कृष्णेमध्ये वारणेतून कृष्णेतून कोयनेमधून किंवा पंचांगामध्ये पाण्याचा विसर्ग होतो आहे त्याच्यावर कसं आपल्याला नियंत्रण आणता येईल आणि नियंत्रण ठेवून आपल्याला या पुरामुळे अधिक परिस्थिती त्याच्या उद्भवणार नाही जो आपल्याला दोन हजार पाच साली अनुभव आला दोन हजार एकोणीस साली अनुभव आला वीसला त्या अनुषंगिक अध्यक्ष मोदी आम्ही उपाययोजना करतोय परंतु मी स्वतः माननीय केंद्रीय जलशक्ती मंत्रा मंत्रालयाशी मी स्वतः बोललो आहे दोनदा बैठका त्यांनी घेतल्या होत्या दोनदा बैठका काही कारणास्तव पुढे गेल्या तर मी त्याचं कारण सांगणार नाही सांगू उचित नाही आहे अशी माझी सदस्यांना विनंती आहे की आपणही ती त्यासाठी आग धरू नये परंतु यामध्ये स्वतः मान्य मुख्यमंत्री महोदयांनी कर्नाटकाच्या मुख्यमंत्री महोदयाने पत्राद्वारे या त्यासाठी विनंती केली मी स्वतः त्या उपमुख्यमंत्री कर्नाटक सरकारचे जे जे संपदा मंत्री आहेत त्यांना मी विनंती केलेली आहे पण मान्य मुख्यमंत्र्यांनी कर्नाटकाच्या मान्य मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट रूपानं यामध्ये आमची भूमिका बरोबर आहे आणि आम्ही याच्यातून स्तरणाच्या उंची वाढवण्याची जे आमची निर्णय झाल्या त्या तो आमचं काम ते कायम राहील एवढंच आहे की इंटरेस्टेट जो फ्लड नियंत्रणासाठी जी काही कार्यवाही करायची आहे ज्यासाठी आपणही फार आता त्यासाठी जो पुढाकार घेतलेला आहे त्यामध्ये मात्र आपण त्या सातत्यानं त्या सरकारशी संपर्कात आहोत त्या विभागाशी संपर्कात आहोत पाण्या पाण्याची पातळी कशी वाढणार नाही पाण्याचा विसर्ग कसा सात होत राहील गालबट्टीमधून यासाठी आज सभापतीमध्ये कार्यवाही सुरू आहे